ओबीसी अधिकारी आणि कर्मचारी संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन. ओबीसी अधिकारी कर्मचारी संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन नवी मुंबईमध्ये खारघर येथे पार पडले. माजी आमदार डॉक्टर नारायण मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जुनी पेन्शन योजना, जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, मंडळ आयोगाची संपूर्ण अंमलबजावणी करण्यात यावी, केंद्रात स्वतंत्र ओबीसी मंत्रालय स्थापन करावा असे महत्त्वपूर्ण ठराव मांडण्यात आले. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.